नमस्कार. नांदेड जिल्ह्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक दिनाच्या मी शुभेच्छा देतो आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाकडून आज खूप मोठ्या उत्साहामध्ये आज आपण ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करत आहोत. ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्ताने मी सर्व ज्येष्ठांना आवाहन करू इच्छितो की आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील, त्या समस्या आपण जर आमच्यापर्यंत पोहोचवल्यात तर आपण त्याचा निराकरण करू आणि त्याच्यात मार्ग काढू आणि योग्य ते सल्ला देऊ आणि आपलं जीवन एक सुखकर, समाधानी, आनंदी जगावं या उद्देशाने आमच्या कार्यालयाकडून आम्ही प्रयत्न करूया. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय अभिजित राऊत साहेब यांनीही या ठिकाणी येऊन मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच सन्माननीय दलजीत कौर मॅडम जे या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या भाषणातून सर्वांना व्यवस्थित एकदम छान मार्गदर्शन केलेलं आहे. या ज्येष्ठ नागरिक कार्यशाळेच्या माध्यमातून ज्या काही शासनाच्या योजना असतील त्या योजना प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांपर्यंत कशा पोहोचतील यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. एकही ज्येष्ठ नागरिक आपल्या जिल्ह्यातला या योजनेपासून, शासनाच्या योजनेपासून वंचित राहणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ आणि त्या अनुषंगाने सर्व ज्येष्ठ नागरिकांना मी शुभेच्छा देतो आणि धन्यवादही व्यक्त.